हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elicit. एलिसिटचा मराठीत अर्थ बाहेर काढणे, काढून घेणे, उत्सर्ग करवणे किंवा प्रतिसाद मिळवणे होत आहे. एलिसिटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The reporter could not elicit any information from him. दुसरा वाक्य आहे, They were able to elicit the support of the public. तिसरा वाक्य आहे, I could elicit no response from him. चौथा वाक्य आहे, The test uses pictures to elicit words from the child. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.